Dhananjay Mane याची गोष्ट अशी आहे की धनंजय माने हा माझा नाही आहे, तो सिच्युएशनल जोक आहे.
हां. हं, हं. मला तेच विचारायचंय, असे इन्स्टंट काही तिथे सुचलेले?
पण ती सिच्युएशन लोकांना इतकी हे झाली ना की मी इकडे असणं, तो दरवाजा आड असणं, हा Sudhir Joshi इकडे आहे आणि आम्ही बोलता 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 त्यांनी पटकन हे जे टायमिंग जुळून आलं ना, त्याच्यात ते फार हिलेरियस वाटतंय.
अजूनही.
तर तो त्यामुळे ते फेमस झालं, धनंजय माने इथेच राहतात का?
किती टेक झाले होते तेव्हा?
काही नाही टेक, लगेच.
लगेच? वाह!
हां, मग आम्ही टेक देत नाही, आम्ही फर्स्ट टेक.
<laughs> ऑफ कोर्स ते असणारच. पण मी इतकं तुम्ही म्हणताय तसं ती सिच्युएशनल ती हे होती आणि ते त्यामुळे पटकन प्रत्येक जण तिथे तिथे असणं, त्यावेळेला ती मोमेंट होणं, ते एक्सप्रेशन येणं आणि त्याचा इतिहास घडणं त्या सीनचा हे.
हो बरं, काय होतं टेक आर्टिस्ट तू म्हणायस ना, फर्स्ट टेक आर्टिस्ट, फर्स्ट काय मी नेहमी फर्स्ट टेकवर मी बिलीव्ह करतो. फर्स्ट टेक तुम्ही करताना तो तुम्हाला जेवढं मॅक्झिमम तुम्हाला येतं तेवढं तुम्ही साहेब त्या टाकलेलं असतं सादर करताना.
बरोबर.
नंतर जो तुम्ही करताना ही ॲडजस्टमेंट असते
हं.
आणि मग ती हळूहळू कमी होत जाते. सारखं सारखं तेच तेच करून. लोक म्हणतात ना बेटरमेंटसाठी नवीन नाही, खोटं आहे ते, स्वतःला फसवत असतात. तसं ना, काय बेटरमेंट काय करणार तुम्ही, वेगळं काय करणार? तुम्ही जे मुळातच केले ते तुम्ही तुमच्या बुद्धीला पटेल असं सोडून केलेलं आहे, मग त्याच्यापेक्षा आणि वेगळं काय करणार? तर माझा फर्स्ट टेकवर विश्वास आहे. सेकंड टेक झाले नाही असं नाही, माझेही झालेत बरेच टेक, नाही असं नाही, पण टेक त्याच्यात काय दम नाही.
जो फर्स्ट टेक तो आपला मनातनं आलेला असतो आणि तो चेहऱ्यावर उतरलेला असतो, स्पॉन्टॅनिटी.
फर्स्ट टेक फक्त स्पॉन्टॅनिटी जी असते ना फक्त फर्स्ट टेकमध्ये सापडणार.
लिंबू कलरच्या साडी मागचं पण मला एक हे हवंय, की ते लिहिलेलं होतं, की ते आपोआप सुचलेलं होतं, की कसं काय?
नाही नाही, ते सबनीस, वसंत सबनीसांचं आहे ते. लिंबू कलरची साडी म्हणजे काय आहे, हा अत्यंत बायकांच्या आवडीचा विषय आहे मुळात. कारण लिंबू कलर हा मुळात इतका गोड आहे ना, कुठल्या बाईला तो पटकन आवडेल असा आहे, त्यामुळे तो जास्ती फेमस झालेला आहे. आणि त्याची पण सिच्युएशन त्यांनी अशी मस्त वसंत सबनीसांनी केलेली आहे की ती लिंबू जी साडी ती आणते आणि ती घालून येते आणि ह्याचं लक्ष जात नाही तिच्याकडे, मग तिचं त्याला लक्ष जाण्यासाठी करण्याला प्रयत्न आणि मग त्याला लक्षात येणं अचानक, हे इतकं सुंदर लिहिलं सबनीसांनी. त्यामुळे तो तो सगळा तो तेवढा पोर्शनच सगळा हिलॅरियस होतो, म्हणून ती लिंबू कलरची साडी फेमस होते.
येस, अजूनही म्हणजे अजूनही.
कारण तो पण सिच्युएशनल जोक आहे, तो शाब्दिक जोक नाही आहे.
पण तेव्हा Ashwini Bhave होत्या आणि त्या तशा तुमच्या समोर खूपच नवीन आणि हे त्या किती कम्फर्ट किंवा कसं होतं ते त्यांचं give and take?
Ashwini Bhave आता काय झालंय, बाकीचे कॅरेक्टर जर तिच्यापेक्षा जास्ती असल्यामुळे, पण Ashwini भावेने अतिशय सुंदर काम केले त्यात.
काम केलंय.
तिने जे बेरिंग ठेवले ना शेवटपर्यंत, त्याला काही तोड नाहीये. पण जनरली कुणाला नाही एवढं जमणार, कारण एक कॉन्स्टंट जो म्हणजे स्वतः मालकीण हे असलेला आणि कुठेतरी त्याच्याबद्दल वाटत असणार हे हे तिने जे नुसतं तिच्या अभिनयातून दाखवला, सुपर, म्हणजे क्लास रोल म्हणून तिने केलेला. आणि नंतर तिचं फुटणार त्याची नंतर इतकं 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 छान, त्याच्यावर कमी रोल असला तरी तिने इतका इतका म्हणजे असाच रोल असायला पाहिजे असं वाटणं इतकं केलंय.
हं, हं, हं. मला प्रोफेसर धोंडचं हे सांगा ना, म्हणजे ते तुम्ही कसं काय म्हणजे ॲट the same time आवाज, तुमची बॉडी त्याच पद्धतीनं ती पॅन्ट पण तशीच वर गेली पाहिजे. हे बेअरिंग जे तुम्ही पकडलंय ना, ते आजही आम्हाला खदाखदा खळखळून हसवतो. आजची पिढी त्यावर हसते. त्यावेळेला अशा पद्धतीचं एखादं कॅरेक्टर आपल्याला करायचंय जिथे आपल्याला किंवा आता हा संवाद आहे, जेव्हा तुम्ही एखादा संवाद माझा प्रोफेसर धोंड म्हणून स्वतःला नाव सांगताना करताय, त्या आवाजातला तो टोन असेल, नॉर्मल बोलताना तो कसा बोलेल तसं, आणि बरोबर अचूक टाईमला ती पॅन्ट अशी वर करणं, हे कसं काय म्हणजे कुठे पाहिलं होतं असं कॅरेक्टर की सुचलं काय कसं?
हे काय माहिती आहे, मी मुळात गोव्याचा, म्हणजे आई माझी गोव्याची, त्यामुळे ते माझे मामा माझ्या घरात राहायचे.
हं, हं, हं.
आई आणि मामा सतत कोकणी बोलायचे आणि त्यामुळे काय होतं, मला कोकणी अतिशय सुंदर येतं, फर्स्ट क्लास येतं, फ्लुएंटली मी बोलू शकतो कोकणी गोव्याची.
हं. हां.
आणि ते सतत बोलून बोलून माझ्या कानावर हे होतं. बरं, गोव्याची माणसं भेटायला यायची घरी कधी मामांना, तर मामा त्यांचं बोलणं, त्याच्यातले ते बोलण्याची स्टाईल, त्यांचे अनुस्वार, खेचण्याची पद्धत, आणि आता सूर हा माझ्या कानात इतका बसलेला आहे, ती लँग्वेज इतकी बसलेली आहे माझ्यात की ती मला तिकडे वापरायला एकदम, जेव्हा मला तो कळला की हा गोव्याचा प्रोफेसर असतो, तेव्हा म्हटलं या सवयीला आपला उपयोग होणार, उपयोग करायलाच पाहिजे आपल्याला जे येतं ते.
हं. हं. हं, हं. हं, हं. तुम्ही तिथे त्या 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 गोष्टींचा विचार केलेला.
सगळा विचार केला. कारण तो एक तर काय माहितीये, एका मुलीवर वय जास्ती सुद्धा एका मुलीवर प्रेम करणारा माणूस,
धोंड, प्रोफेसर धोंड साकारता. हां. हं.
आणि त्यात परत ते तिच्या हे करण्यासाठी तो नाना प्रकार करतो.
<chuckles>
म्हणजे ते इतके नाना प्रकार करतो की त्या कॅरेक्टरची शेवटी तुम्हाला दया यायला लागते.
शेवटी तो जेव्हा येतो तिला ते तुम्ही असे हे घालून आलात, जर याच्यासारखं वेश करून आलात टिळकांसारखा, तर काय मस्त दिसालो असं म्हटल्यावर तो माणूस दुसऱ्या दिवशी टिळकाचा वेश करून कॉलेजमध्ये येतो.
तसं. वेश करून येतो.
लोकांना दिसताना ती कॉमेडी सॉलिड वाटते, हे वाटतं, कॉमेडी वाटतं, पण त्याच्या मागे एक कारुण्याची झळ आहे.
झळ असते त्याला, त्या कॅरेक्टरला, की बाबा किती भोळा आहे हा, किती आहे.
किती आहे भोळा माणूस, किती स्वतःच हे करून घेईल हा. असं असं ते वाटतं.
प्रेमात माणसाचं काय होतं <laughs> भोळा भोळा बनून जातो माणूस.
काय प्रेमात हे असंच होतं माणसाचं. त्यामुळे ते लिहिलं गेलं छानच आणि ते सादर सादर करायला मजा आली त्यामुळे.
निश्चित. मला तर खरंच मी आवर्जून हे सांगितलं कारण मला खूप आवडतं आणि तो पिक्चरच काय आपण त्याची पारायणं केल्यासारखी त्या सीनची पारायण आम्ही करतो.
अतिशय ती वास्तविक माझ्याकडे मला कॅरेक्टर द्यायला तयार नव्हते. तयार नव्हते म्हणजे विचारत नव्हते.
का?
VK Naik त्यांना कल्पना नाही ना, का त्यांना म्हटलं काय माहिती आता, अरे मी एवढीशी छोटीशी कॅरेक्टर आहे ती, ती कॅरेक्टर जास्ती इंटरव्हल नंतर आहे.
हां. हं. हं, हं.
तर पहिल्या ह्याच्यामध्ये फक्त ती पहिल्या ह्याच्यात बारके 2 सीन आहेत फक्त फर्स्ट ह्याच्यामध्ये.
2 सीन आहेत. हां. हं.
तर आता मी करेन की नाही असं त्यांना हे होतं, नाही म्हणून ते मला विचारतच नव्हते.
हं. तुम्ही नाही म्हणाल एवढ्याशासाठी मला कशा.
एकदा त्यांनी घाई याच्यात विचारलं मला घाबरत घाबरत, तो हा असा रोल आहे तुम्ही कराल का? म्हटलं काय आहे रोल? त्यांनी सांगितलं मला, मला ते रोल मला आवडली, जी लाईनच आवडली एवढी. मग तो किती असो, लहान छोटा रोल असो आणि किती, याला महत्व नाहीये.
हं.
ते रोल ऍक्च्युअली त्या पिक्चरमध्ये काय करतंय जास्ती महत्वाचं आहे.
बरोबर. हं.
त्या पिक्चरमध्ये त्याचा महत्वाचा भाग आहे जेव्हा मला कळतं, म्हटलं मग करतो ना, त्यात काय. आणि त्यांचं शेवटचं वाक्य आहे याच्यावर, पिक्चर झालं आणि तो रोल हिट झाला, ते म्हणाले मला अशोकजी मला वाटलं नव्हतं की हा रोल असा होईल. म्हणजे केवढी मोठी पावती आहे मला ही.